नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, अटी फार अवघड अवघड ठेवलेल्या आहेत त्यांनी बी एम सी लिपिकसाठी. बघा काय म्हणतात ते, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण असावा. आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही दहावीची परीक्षा उत्तीर्ण पाहिजेत आणि ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धती अवलंबली जाते असे असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम प्रयत्नात पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पहिल्या सेमिस्टरपासून ते शेवटच्या सेमिस्टरपर्यंत, म्हणजे सहा सेमिस्टर असतात आपले, त्याच्यामध्ये तुमची एकदाही ए टी के टी लागलेली नाही पाहिजे. तुम्ही पूर्ण डिग्री ही ही पहिल्या प्रयत्नातच पंचेचाळीस टक्के गुणासह पूर्ण केलेली पाहिजेत. मित्रांनो, ही फार अवघड अट ठेवलेली त्यांनी. अशी अट M P S C U P S सीला सुद्धा नाही. काही काही विद्यार्थी दोन दोन तीन तीन वेळा दहावीला नापास होऊन सुद्धा ते U P S C M P S C देतात आणि परीक्षेमध्ये यशस्वी होतात. तर ही अट फार अवघड ठेवलेली आहेत. तर चला आपण बघून घेऊ आपल्याला काय करायचं आहे. आपण अट बघायचं, आपण त्याच्यासाठी निकष पात्रता पूर्ण करत असेल तर आपल्याला फॉर्म भरायचा, आपल्याला जास्त डोकं दुसरं लावायचं नाहीत. तर बघा त्यांनी काय सांगितलं, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर टक्के शंभर गुणांचे मराठी व इंग्रजी विषयाचे उत्तीर्ण घेऊन असावा. मराठी, इंग्रजी आणि इंग्रजी आणि मराठी ही दोन्ही थर्टी कंप्लीट असावी, फोर्टीन असली तरी चालेल. तीस शब्द प्रति मिनिट वेगाने परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. मित्रांनो चला आपण आता जागा बघूया किती आहेत. तर बघा एकूण अठराशे सेहेचाळीस जागा आहेत. एकूण म्हणजे बी एम सीचे पदं किती आलेले आहेत, अठराशे सेहेचाळीस. आणि खुल्या गटासाठी पाचशे जागा आहेत मित्रांनो. स खुल्यामध्ये सर्वसाधारणसाठी एकशे सदुसष्ट आहेत, महिलासाठी एकशे बावन्न आहेत. तर तुम्ही पात्रता अटी पूर्ण करत असाल तर फॉर्म भरून टाका. माजी सैनिकसाठी शहात्तर आहेत, प्रकल्पग्रस्तसाठी पंचवीस आहेत, ब भूकंपग्रस्तसाठी दहा आहेत, खेळाडूसाठी पंचवीस आहेत आणि अंशकालीन पदवीधरसाठी एक्कावन्न आहेत. तर अशा एकूण खुल्या गटामध्ये पाचशेच्या पुढे जागा आहेत, एकूण अठराशे सेहेचाळीस आहेत. तुम्ही जर निकष पूर्ण करत असाल तर जागा ब फॉर्म भरून टाका. मित्रांनो, व्हिडिओ चांगला दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा आणि क्वालिटी वाढूनसुद्धा चांगला दिसत नसेल तर तुम्हाला विनंती आहे की माझी नोकरी याच्यावरती जा आणि तिथे पी डी एफ बघून घ्या. आता वयमर्यादा काय आहेत, कोणासाठी किती, तर आपण ते बघून घेऊया. बघा, अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान वय किती पाहिजेत, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष. आणि मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी किमान अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस. माजी सैनिक उमेदवारासाठी सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्ष, कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत चालतं माजी सैनिकासाठी. माजी सैनिक दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस वर्ष.
प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी बघा किमान म्हणजे कमीत कमी वय अठरा, जास्तीत जास्त पंचेचाळीस. भूकंपग्रस्त उमेदवारासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पंचेचाळीस वय लागतं. खेळाडू उमेदवारासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस. अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगारसाठी किती बघा कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पंचावन्नपर्यंत चालतं मित्रांनो त्यांनी पंचावन्न वयापर्यंत. अनाथ उमेदवारासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त त्रेचाळीस. दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पंचेचाळीस. स्वातंत्र्य सैनिक नामनिर्देशित पाल्य उमेदवार कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त पंचेचाळीस. तर अशी अटी आहेत मित्रांनो त्यांच्या वयाच्या. तर आता आपण पॅटर्न काय आहेत परीक्षेचा हे बघून घेऊया. अभ्यासक्रम काय आहेत बघा. कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे नाम काय होते? लिपिक. पहिले त्याला लिपिक म्हणायचे, आता कार्यकारी सहाय्यक म्हणतात. पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, म्हणजे ते पदवीच्या बेसवरती असेल असे म्हणतात. परंतु त्यापैकी मराठी आणि इंग्रजी या दोन विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे बारावीच्या दर्जावर राहील. मराठी आणि इंग्रजी या दोन विषयाचा दर्जा कसा आहे प्रश्नाचा बारावीच्या बेसवरती, आणि बाकीचे जे विषय बौद्धिक चाचणी व मा सामान्य ज्ञान याचा पदवीच्या बेसवरती दर्जा राहील, तर असे ते म्हणतात. तर बघा मराठीसाठी पंचवीस प्रश्न राहील, इंग्रजीसाठी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस, एका प्रश्नाला दोन गुण आहेत. तर बघा एकूण प्रश्न शंभर गुण दिले जाणार तुम्हाला, समजा दोनशेपैकी समजा जेवढे भेटेल तेवढे, आणि कालावधीसुद्धा शंभर मिनिटाचा आहेत, म्हणजे एक तास चाळीस मिनिट तुम्हाला हा कालावधी असेल. फॉर्म भरण्याची सुरुवात बघा कधी होणार आहेत, वीस आठ दोन हजार चोवीस, म्हणजे मित्रांनो वीस आठ तारखेला सुरुवात होणार आहेत, म्हणजे आज याची सुरुवात झालेली आहे. आणि शेवटची तारीख कधी आहे बघा नऊ नऊ दोन हजार चोवीस. तर बघा हे दहा दिवस आणि ते पुढचे नऊ दिवस म्हणजे तुम्हाला फक्त एकोणीस दिवस ते वीस दिवस भेटणार आहेत फॉर्म भरण्यासाठी. जर तुम्ही याच्या अटी पूर्ण करत असाल तर लवकरात लवकर दोन चार दिवसात फॉर्म भरून टाका, कारण की एकोणीस दिवस म्हणजे काहीच नाही. शेवटी शेवटी साईटचा काही प्रॉब्लेम वगैरे येत असतो, त्याच्यामुळे तुम्ही अटी पूर्ण करत असाल मित्रांनो तर लगेच फॉर्म भरून टाका, कारण की एकोणीस दिवस केव्हा होऊन जाईल तुम्हाला समजणार सुद्धा नाही. मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. आणि परत मित्रांनो बघा उमेदवार मार्गदर्शनार्थ पुढील प्रमाणे कॉल सेंटरवर भ्रमणध्वनी क्रमांक दिलेला आहे त्यांनी पंच्याण्णव तेरा पंचवीस बत्तीस तेहतीस, सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सोमवार ते शनिवार उपलब्ध, म्हणजे रविवारी उपलब्ध राहणार नाही. तुम्हाला याच्या संदर्भात काही जर विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता या नंबरवरती. काय नंबर येतो? पंचेचाळीस पंच्याण्णव तेरा पंचवीस बत्तीस तेहतीस, सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत, रविवारी लागणार नाही. सोमवार ते शनिवार आहेत उपलब्ध. दुपारी बघा दीड ते अडीच जेवणाची वेळ राहील त्या ऑफिसची. तर याच्याबद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असेल काही, तर तुम्ही या कॉ नंबरवरती कॉल करून तुमच्या शंकांचं निरसरण करून घ्या. मित्रांनो, तुम्ही नवीनच असाल या चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.